आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शासकीय, खाजगी अनुदानित, खाजगी, निवासी, आदिवासी, अल्पसंख्याक आणि केंद्रामार्फत सुरू असलेल्या अर्थात केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय आणि केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्याद्वारे मान्यता प्राप्त असलेल्या शाळांच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीसच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय शिक्षण मंत्री यांच्याद्वारा स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस उपक्रमाची घोषणा करण्यात आली. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई आणि राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या समन्वयाने स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन दोन हजार पंचवीस सव्वीस या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. देशातील सर्व शाळांनी स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता सहभागी होणे अनिवार्य असून यामध्ये शासकीय, खाजगी अनुदानित, खाजगी, निवासी, आदिवासी, अल्पसंख्याक आणि केंद्रामार्फत सुरू असलेल्या केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय आणि केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ यांचेद्वारे मान्यता प्राप्त असलेल्या शाळांना पुढीलप्रमाणे दर्शविलेल्या सहा प्रमुख विषयांवर आधारित बाबींचे स्वयंमूल्यांकन करतील आणि त्याप्रमाणे सुधारणा करून शाळांचे सक्षमीकरण करावयाचे आहे. पाणी, शौचालय, साबणाने हात धुणे, ऑपरेशन आणि देखभाल, वर्तन बदल आणि क्षमता बांधणी, मिशन लाईफ उपक्रम या अनुषंगाने जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय प्रशिक्षण आयोजित करावयाचे असून जिल्हा स्तरावरून दोन जिल्हा नोडल अधिकारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांचे प्रत्येकी एक याप्रमाणे व एक प्रशिक्षण समन्वयक यांची नियुक्ती आपल्या मार्फत करण्यात आलेली आहे. स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन अंतर्गत उपरोक्त उपक्रमांची क्षेत्रीय यंत्रणेद्वारे व शाळांद्वारे यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी स्थानिक स्तरावर प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद यांनी S H V R आराखड्यानुसार प्रत्येक टप्प्यांवरचे नियोजन, संबंधित भागधारक घटकांची भूमिका आणि जबाबदारी याबाबत उद्बोधन, प्रशिक्षण कार्यशाळाद्वारे क्षमता बांधणी व उद्बोधन करावयाच्या उद्देशाने स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन S H V R दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अंमलबजावणीबाबत जिल्हास्तरीय यंत्रणेचे ऑनलाईन प्रशिक्षण आयोजित केले आहे. त्याचा तपशील हा खालीलप्रमाणे आपल्याला दिसतो आहे. राज्यस्तरीय प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय प्रशिक्षण ऑनलाईन स्वरूपात आयोजित करून आपल्या अधीनस्थ कार्यक्षेत्रातील शंभर टक्के शाळांची नोंदणी दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस अखेर पूर्ण करावयाच्या दृष्टीने कार्यवाही करणे आवश्यक असल्याने सर्व जिल्हा नोडल अधिकारी, प्रशिक्षण समन्वयक यांना उपस्थित राहण्यासाठी आपल्या स्तरावरून आदेशित करावे. तसेच कार्यवाहीचा अहवाल प्रस्तुत कार्यालयास आणि सादर करावा, असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. स्वच्छ एवं हरित विद्यालय मानांकन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मानांकनाबाबत हे एकोणीस आठ दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.